महाराष्ट्राला विशेष निधींची गरज असते. विशेष निधी आणणारे नेत्यांचे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या नेत्याने किती विशेष निधी आणला आहे ते जाणून घेणार आहोत. त्यांच्या मतदारसंघासाठी कोणत्या नेत्याने कोणता विशेष निधी आणला आहे आणि त्या निधीमध्ये कोणते कामे केले आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने विशेष निधीची गरज प्रत्येक मतदारसंघाला असते. अशाच नेत्यांबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तुमचा देखील मतदारसंघ आपण जे नावं घेणार आहोत त्यात येत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. इथे विशेष निधी आमदार नेते म्हणजेच विकासासाठी जास्त निधी आणून देणारे किंवा स्वतःच्या मतदारसंघासाठी विशेष निधी वापरून काम करणारे आमदार नेते असे अर्थ घेतले तर महाराष्ट्राच्या दोन हजार पंचवीस पर्यंत अनुषंगाने नेत्यांची नावे लक्षात घेता आपण बघूयात कोणत्या नेत्याने विशेष निधीच्या मार्फत किती विकास कामे केले आहेत. नंबर एकला येतात अजित पवार. बारामती मतदारसंघामध्ये हे काम करतात. उपमुख्यमंत्री असताना बारामती पुणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाणी प्रकल्प, रस्ते, साखर कारखाने व औद्योगिक प्रकल्पांसाठी निधी आणला. उपमुख्यमंत्री असताना त्यांनी पाणी प्रकल्प, रस्ते, साखर कारखान्यांना औद्योगिक प्रकल्पांसाठी चांगला निधी आणला होता. बारामतीला स्मार्ट सिटीसाठी व कृषी प्रकल्पासाठी विशेष निधी त्यांनी मंजूर करून दिला होता. त्याचबरोबर येतात देवेंद्र फडणवीस. नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघामध्ये काम करतात. नागपूरमध्ये मेट्रो प्रकल्प, फ्लायओव्हर, वाहतूक सुधारणा, नदी पुनरुद्धार यासाठी विशेष निधी त्यांनी आणला. सीएम फंड, विशेष नागरी विकास निधीचा प्रभावी वापर करतात. महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी सीएम फंडमधून विशेष नागरी विकास निधीचा प्रभाव वापर करत त्यांनी चांगलाच निधी मंजूर करून दिला आहे. त्याचबरोबर येतात उद्धव ठाकरे गटाचे नेते म्हणजेच आदित्य ठाकरे. वरळी मतदारसंघामध्ये मुंबई शहरात समुद्र किनाऱ्यांचा विकास, सायकल ट्रॅक, रस्ते, बांगाचे नूतनीकरण यासाठी निधी आणणे यांचं काम आहे. वरळी मतदारसंघात सार्वजनिक सुविधा व शाळा दुरुस्तीसाठी यांनी निधी मंजूर करून आणला होता. त्याचबरोबर येतात चंद्रकांत पाटील. काठीवाड मतदारसंघामध्ये काम करतात. कोल्हापूर पुणे परिसरातील रस्ते व सिंचन योजनांसाठी निधी आणला. भाजप कोट्यातून विशेष निधी वितरण करतात. चंद्रकांत पाटील यांनी कोल्हापूर पुणे परिसरातील रस्ते व सिंचन योजनांसाठी निधी आणला होता. विशेष निधीमधून हे चांगले काम केले. त्यानंतर येतात एकनाथ शिंदे. ठाणे मतदारसंघामध्ये हे काम करतात. ठाणे जिल्ह्यात पाणीपुरवठा योजना, रस्ते, फ्लायओव्हर, सार्वजनिक आरोग्य सुविधा यासाठी मोठ्या प्रमाणात निधी आणला. ठाणे जिल्ह्यामध्ये पाणीपुरवठा योजना यांनी मंजूर केल्या. रस्ते, फ्लायओव्हर, सार्वजनिक आरोग्य सुविधा यासाठी मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी आणला. ठाणे स्मार्ट सिटी साठी विशेष निधी त्यांनी मंजूर करून आणला होता. त्यानंतर येतात हसन मुश्रीफ. कोल्हापूर मतदारसंघामध्ये हे काम करतात. कोल्हापूर जिल्ह्यात ग्रामपंचायत रस्त्यावर विशेष निधी आणून पाणी रस्ते, सिमेंट रस्ते, शाळा दुरुस्ती केली. त्याचबरोबर येतात बच्चू कडू. अचलपूर मतदारसंघामध्ये हे काम करतात. अपक्ष असूनही शेतकऱ्यांच्या प्रश्नांना व स्थानिक प्रश्नांसाठी विशेष निधी आणण्यात आघाडीवर आहे. त्याचबरोबर येतात धनंजय मुंडे. परळी मतदारसंघामध्ये काम करतात. परळी तालुक्यात आरोग्य सुविधा, रस्ते व पाणी प्रकल्पांसाठी निधी आणणे यांचं काम आहे.
त्यांनी बरेच निधी मंजूर करून आणले आहे. त्यानंतर येतात दादा भुसे, साक्री मतदारसंघामध्ये काम करतात. आदिवासी भागासाठी पाणी योजना, शाळा, रस्ते विकासासाठी निधी आणणे हे त्यांचे काम आहे. त्याचबरोबर येतात सतेज पाटील, कोल्हापूर मतदारसंघामध्ये काम करतात. कोल्हापूर शहरात पाणी, रस्ते, क्रीडा संकुलांसाठी निधी आणणे हे त्यांचे काम आहे. त्यांनी बरेच असे निधी मंजूर करून आणले आहे. विशेष माहिती म्हणजे हे नेते सी एम फंड, विशेष घटक योजना, जिल्हा नियोजन समिती, केंद्र योजनाच्या निधी व सार्वजनिक बांधकाम निधी आणण्यासाठी प्रभावी आहेत. अनेकदा त्यांना फंडबाज नेते असं देखील म्हटले जाते, कारण ते सतत निधीसाठी मंत्रालयात पाठपुरावा करतात. जर तुम्हाला हवे असल्यास मतदारसंघनिहार कामे व आणलेले निधी आकडेवारीनिशी हवे असेल दोन हजार तेवीस पंचवीसच्या विशिष्ट प्रकल्पांसाठी आणलेले निधी, तर मला लगेच कमेंट करून सांगा, आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवू शकतो. कारण आपल्याकडं राजकारणाची सिरीज चालू झाल्यापासून आपण कोणत्याही नेत्याबद्दल विशेष माहिती किंवा राजकारणासंदर्भात विशेष माहिती सांगू शकतो. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर राजकारणासंदर्भातील बरेच असे व्हिडिओ येणार आहे. तुम्ही सुद्धा बघून आश्चर्यचकित व्हाल असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.